एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, महत्त्वाचा विषय आहे, विषय आहे जिव्हाळ्याचा विषय आहे, महत्त्वाचा झोपेचा विषय. आजकाल बऱ्याच जणांना, वयस्कर काय तरुण लोकांना सुद्धा झोप लागत नाही. आपल्याला सर्वांना दोन घास मिळावेत, निवारा मिळावा, चांगली झोप लागावी, आहार निद्रा ब्रह्मचर्य म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतात बघा. तर झोप ज्यांना चांगली लागत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय मोलाचा, अतिशय फायदेशीर, अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. तर मला सर्व लोकांना या व्हिडिओच्या निमित्ताने सांगणं आहे, तुम्ही जर आला असाल लाईव्हला तर टिकून राहा साधारण आठ ते दहा मिनिट. या व्हिडिओमध्ये अतिशय मोलाचे असे उपाय मी तुम्हाला सांगतोय, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत, गरजूपर्यंत लाईक करून शेअर करायला मात्र बिलकुलच विसरू नका, कारण नाविन्यपूर्ण अशी माहिती मी नेहमी सांगत असतो. विषयाला सुरुवात करत आहे. झोप लागत नसेल तर हे उपाय आजच चालू करा. उपाय कुठले ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. बघा, आजकाल बघा झोपेसाठी बरेच डॉक्टरांकडे जातात, डॉक्टर मंडळीकडे जातात, झोपेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या चालू केल्या जातात. या गोळ्या खाऊन बऱ्याच जणांना सवय होते की ती गोळी खाल्ली की झोप लागते, म्हणजे एक प्रकारचं व्यसनाचं काम होतं. म्हणजे व्यसन, दारूच्या माणसाला कसं दारू पिली की समाधान वाटतं, तशाच पद्धतीने काही लोकांच्या बाबतीत, सर्व लोकांच्या बाबतीत नव्हे, गोळी खाल्ली की झोप लागते आणि गोळी खाल्ली नाही की झोप लागत नाही. म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे हॅबिटच होते त्या गोळ्यांची. तर नैसर्गिक काही उपाय आहेत का हो जेणेकरून झोप चांगल्या पद्धतीने लागेल? होय, उपाय आहेत, नीट पहा. बघा, बऱ्याच लोकांना अपचनाचा त्रास असतो, गॅसेसचा त्रास असतो. अपचन गॅसेसमुळे सुद्धा झोप लागत नाही. तर त्यांच्यासाठी खुरासनी ओवा नावाचा एक प्रकार आहे. खुरासनी ओवा बाजारामध्ये सहज मिळतो. एक दोन चिमटी जर चावून चावून जेवण केल्यानंतर जर तुम्ही खाताय तर तुम्हाला झोप चांगल्या पद्धतीने लागेल. आता झोपा लागत नाही याची कारणं जर आपण बघितली तर वेगवेगळी कारणं दिसून येतील, अनंत कारणं तुम्हाला दिसून येतील. त्यातली कारणांचा उहापोह या ठिकाणी जर केला तर कारणं कुठली असतात? साधारण प्रेमभंग झाला असेल तर झोप लागत नाही, नंबर एक. व्यवसायामध्ये जर तुम्हाला काय गडबड झाली, पैशाचा लॉस झाला किंवा काय, तर झोप लागत नाही. सांसारिक ज्या काय अडचणी असेल, नवरा बायकोचं पडत नसेल, घटस्फोट झाला असेल किंवा जे काय वयस्कर माणसं आहेत, वृद्ध माणसं व्हिडिओ पाहत असेल, मुलं बाळं जर ऐकत नसेल तर झोप लागत नाही. नंबर चार, बऱ्याच लोकांना ताणतणाव असतो, कामाचा प्रेशर असतो, बॉसने सांगितलं असतं एवढं काम करा, झोप लागत नाही. बऱ्याच कारणं असतात. कारणांचा या ठिकाणी उलगडा करायचा बोललं तर व्हिडिओ खूप लांबेल, त्यामुळे कारणांचा उलगडा या ठिकाणी करत नाही, प्रत्यक्ष उपायाला हात घालत आहे.
खुरासनी ओव्याचा प्रकार करायचा. जटामांसी चूर्ण नावाचं एक चूर्ण जे आयुर्वेदातील अतिशय मोलाचं आहे, अतिशय उपकारक असं चूर्ण आहे. या चूर्णाचा वापर करून जटामांसी चूर्ण, ब्राह्मी चूर्ण, धमासा चूर्ण, शतावरी चूर्ण, सुवर्णमाक्षिक आणि अश्वगंधा याचा वापर करून एक झोपेची गोळी म्हणजे मन शांत होण्यासाठी एक गोळी मी तयार करत असतो. या गोळीचा बऱ्याच लोकांना अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. जटामांसी चूर्ण पाव चमचा पूर्ण चूर्ण एक कप गरम पाण्यात टाकायचं. साधारण एक कप गरम पाण्यात तुम्ही जर टाकताय रात्रीचं एक कप गरम पाण्यात टाकायचं, तासभर थोडं ठेवायचं आणि गार झालं की चूर्णासकट जर पाणी पिताय तर मन शांत राहतं. मनामध्ये कसलेच ताण येत नाही, मनामध्ये कसलाच विचार येत नाही, मनामध्ये कसलेच ताणतणाव, टेन्शन, नकारात्मक जे काही भावना असतात त्या भावना कमी होऊन जातात. या जटामांसी चूर्णाचा वापर तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. ब्राह्मी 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 वटी किंवा ब्राह्मीचे पा पानं जर तुम्ही ओली जर पानं भेटली तुळशीसारखी तर तुम्ही चावून चावून खाताय ब्राह्मीची ओली ताजी पानं तरी सुद्धा तुम्हाला झोप चांगल्या पद्धतीने लागेल. बाजारामध्ये शतधौत घृत, शंभर वेळा धुतलेलं तूप, शत म्हणजे शंभर, धौत म्हणजे धुतलेलं, घृत शत शंभर वेळा धुतलेलं तूप या शतधौत घृत असं म्हणतात. हे शंभर वेळा धुतलेलं तूप तुम्ही जर घेताय, तुम्ही स्वतः स्वतः घरी करू शकता, आयुर्वेद वैद्य मंडळाकडून तुम्ही मागू शकता. हे शतधौत घृत काय करायचं, घृत घ्यायचं आणि तळ हाताला मालिश करायची, तळपायाला मालिश करायची. हे डोळे आणि हे जे काय कान आहे, डोळे आणि कान याच्यामधील जो काही भाग असतो, जनरली ज्यांना झोप लागत नाही तर डोळ्यामध्ये खूप त्रास होतो, डोळ्याच्या नसा थोड्याशा आकडल्या जातात आणि डोळे बघा असे एकदम ज्यांना झोप लागत नाही डोळे लालसर होतात. हा मधला जो काय भाग आहे याच्या ठिकाणी शतधौत घृत थोडंसं हलक्या हाताने तुम्ही चोळताय, तुम्हाला झोप चांगल्या पद्धतीने लागत नाही. तुमच्या बेंबीमध्ये बेंबीमध्ये शतधौत घृत तुम्ही हलक्या हाताने जर तुम्ही लावताय तरी सुद्धा तुम्हाला छान पद्धतीने झोपा छान पद्धतीने लागून जातील. हा साधा उपाय, सिंपल उपाय. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण टिळा लावतो. टिळा लावण्याचे बरेचसे फायदे असतात. मन शांत राहतं. या ठिकाणी चक्र असतं बघा, बऱ्याच ठिकाणी इथे चक्र असतं, इथे चक्र असतं, बेंबीमध्ये चक्र असतं, बरेच स्वादिष्ठान चक्र, मुलाधार चक्र तुम्हाला सर्व लोकांना माहिती असेल. तर टिळा लावणे अशा लोकांनी आवश्यक करावं, जेणेकरून त्यांना मानसिक ताण तणाव समस्या सामोरे जात असाल किंवा एकदम मन शांत राहतं, मन फ्रेश राहतं. तर हा साधा सोपा सिंपल उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा असंही मला आपल्या सर्व लोकांना या ठिकाणी सांग सा सांगावंसं वाटतं. तुम्ही एक साधा उपाय तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. हा साधा उपाय, सिंपल उपाय, परंतु परिणामकारक असा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. ज्यांना झोपा लागत नाही, झोपा लागत नाही, वयस्कर माणसांना बघा नीट झोप लागत नाही, मग रात्री जर झोप लागली नाही मग दिवसा झोपतात, मग दिवसा झोपल्यामुळे पचनाचे त्रास होतात, पोटात गॅसेस होतात, अपचन त्रास होतात. तर बऱ्याच गोष्टींचा त्रास हा बऱ्याच लोकांना होत असतो. आणि झोपा न लागलेली माणसं ही दिवसा मग थोडं त्यांचं जे काही चलनवलन असतं किंवा त्यांचा व्यवहार असतो हा थोडासा व्यवस्थित नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या ज्या काही कमेंट असतील ते कमेंट मात्र अवश्य मांडावे असेही मला तुम्हाला सर्व लोकांना एक नम्र विनंती आहे. तुम्ही सर्व लोकांनी चांगल्या पद्धतीच्या कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने अवश्य व्हिडिओ मी नक्कीच देईल.
झोप चांगली यावी, मन शांत राहावं यासाठी आयुर्वेदामध्ये चमत्कारिक असे उपाय आहेत. तुम्ही एक साधा उपाय तुम्हाला सांगतो. बेलाचं फळ, बेलफळ जर तुम्ही हातात घेऊन शांत बसला तरी सुद्धा तुमचं मन शांत राहतं, मनामध्ये नकारात्मक विचार येत नाही, मनामध्ये वाईट विचार येत नाही आणि झोप चांगली लागायला या साध्या सोप्या उपायाने फायदा होत असतो. अहो बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टींचा मी म्हणजे बरेच लोक तुम्ही डॉक्टर मंडळींचे जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगतील. प्रत्यक्ष उपाय आणि प्रत्यक्ष जालीम असे रामबाण उपाय मी नेहमी सांगत असतो. या उपायामुळेच तुम्ही सर्व लोकांपर्यंत हा व्हिडिओ गरजूपर्यंत अवश्य लाईक शेअर करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना आहे. झोप बाधा आयुर्वेदामध्ये सांगितले, निद्रा येतम सुखम दुःखम पुष्टिकार्श बलाभ्रम वृक्षता क्लिबता ज्ञान अज्ञानम जीवितम नसे. याचा अर्थ असा आहे सरळ सरळ, झोप चांगली लागलं मन शांत होऊन जाईल, आपलं शरीर चांगलं होऊन जाईल, मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत आणि आपल्याला जे काय आपण जीवन जगत असतो, जीवन जगताना आपल्या बऱ्याच गोष्टी या आपण आनंदाने आपण बऱ्याच गोष्टीचा वापर करून आनंदाने आपण बऱ्याच गोष्टीचा उपभोग घेऊ शकतो. तर निद्रा चांगली यावी, झोप चांगली यावी, एक साधा उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो मी. आपण बरेच जण बरेच जण व्हिडिओ लाईव्हला पाहताय त्याबद्दल आपल्या सर्व लोकांचे आभार. म्हशीचं दूध हे झोप येण्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. म्हशीचं दूध एक कप गरम म्हशीच्या दुधामध्ये एक चमचा तूप म्हशीचं आणि एक चमचा साखर टाकून जर तुम्ही रात्री पिताय तर तुम्हाला छान पद्धतीने झोप लागेल. अहो असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी तुम्ही अवश्य आम्हाला फॉलो करा. यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल अवश्य फॉलो करा. आणि तुमच्या काही समस्या असतील तर समस्या मात्र अवश्य मांडाव्यात. आणि आपण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप आभार व्यक्त करून मी या ठिकाणी रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद. धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.